नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सोमवारची लगबग आहे श्रावण सोमवारची. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण सोमवारची विशेष तयारी आपण आपल्या घरी करत असतो. पण त्यापूर्वी रविवारसुद्धा हा दिवस आपल्यासाठी सगळ्याच गृहिणीसाठी महत्त्वाचा असतो, कारण ह्या रविवारच्या दिवशी आपले बरेच न लक्ष दिलेले कामं यांच्याकडे आपल्याला वळावं लागतं. तर मी सुद्धा स्कूल बॅग असतील मुलांच्या किंवा कंगवे असतील किंवा इतर कुठल्याही वस्तू ज्याच्याकडे बऱ्यापैकी आपल्याला आठ दिवस लक्ष देणं होत नाही अशा गोष्टी स्वच्छ करते. विशेष करून त्या सगळ्या गोष्टींना प्रॉपर लक्षसुद्धा देते की व्यवस्थित आहेत का, स्वच्छ झाल्या आहेत का, किंवा कशाला ऊन द्यायचं आहे का, असं आठ दिवसाचं रेग्युलर रुटीन असतं. तर मी सुद्धा असं व्यवस्थित स्कूल बॅग आणि कंगवे छान करून ठेवलेत. त्यानंतर हां आणि त्यानंतर सोमवारची तयारीसुद्धा करायची होती. तर त्यामुळे मी जी तांब्या पितळेची भांडी असतात देवाची ती पण पितांबरीने स्वच्छ करून चकाकून ठेवलेली आहेत. आता त्याला थोडंसं बोरवेलच्या पाण्यामुळे बऱ्यापैकी हिरवटपणा येतो. तर त्यावेळेला काय करायचं, आपण स्वच्छ धुतली भांडी की लगेच एक कॉटन कपड्याने पुसून घ्यायची आहेत, म्हणजे डाग पडत नाहीत आणि छान पण राहतात. तर मी सुद्धा तांब्याची कळशी, तामण, आरती, निरंजन, त्यानंतर छोटं बुटलं, असं सगळं जे देवाचं साहित्य आपल्याला सोमवारच्या पूजेसाठी लागणार आहे ते असं व्यवस्थित ठेवलेलं आहे. त्यानंतर विशेष करून आपण श्रावण सोमवारी महादेवाला बेल वाहतो एकशे आठ, नाही का. आता त्याच दिवशी आपण एकशे आठ बेल निवडून ठेवू शकत नाही किंवा घेऊ शकत नाही, म्हणून काय करायचं, श रविवारीच श्रावण सोमवारच्या रविवारीच बेल आणायचा, व्यवस्थित निवडायचा आणि एकशे आठ आपण जेवढे काही वाहतो ते मोजून प्रॉपर व्यवस्थित ठेवायचं. तर मी एकूण दोन पुडे आणलेले आहेत. बऱ्यापैकी एका पुड्यामध्ये एकशे आठ बेल येतच नाही, बऱ्यापैकी कमीच पडतो, म्हणून असे दोन बेल पुढे घेऊन आलेली आहे. आणि बेल निवडताना एक काळजी घ्यायची आहे, बऱ्यापैकी बेल व्यवस्थित असावा. जे काही आपण महादेवाच्या वर वाहतो तर तो बेल प्रॉपर असावा, म्हणजे तीन पानाचाच असावा किंवा त्यामध्ये किडका वगैरे नसावं, एखादं पान किंवा असं एखादे जे ड्रॉबॅक दिलेले असतात आपल्या, तर ते आहेत का चेक करायचं, देठं काढायचे. आता एक एक वेळेला फांद्याच मिळतात, तर तसाच न वाहता एक एक सुट्टा करायचा आणि त्याचे देठ प्रॉपर काढायचे. कात्रीनं काढा किंवा जमत असेल तर हातानेही काढा. तर असे व्यवस्थित मी पण बेल एक एक करून निवडून ठेवून देत असते रविवारच्या दिवशीच. हे सगळे कामं आपले घरचे आवरल्यानंतर एखादा अर्धा तास द्यायचा, म्हणजे सोमवारची जी लगबग आहे, धावपळ आहे, त्या त्यामध्ये आपल्याला थोडासा रिलॅक्स मिळतो, थोडंसं पटकन आवरलं जातं. आणि त्यानंतर धोत्र्याचे जे बी मिळतं त्याला काय म्हणतात मला माहीत नाही तुमच्याकडे, तर ते सुद्धा मी आणलेले आहेत सोबत. तर हे पण महादेवाला व्हायला म्हणजे बऱ्यापैकी शुभ मानलं जातं, तर हे सुद्धा मी ठेवलेले आहेत.
त्यानंतर जे देवाची वस्त्र असतात, म्हणजे देव पुसण्याची वस्त्र असतात, खाली देवघरामध्ये जे अंथरतो आपण ती वस्त्र असतात, तीसुद्धा स्वच्छ धुवून आदल्याच दिवशी ठेवून द्यायची आहेत. आता हा बेल मी व्यवस्थित निवडून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, बरोबर एकशे आठ बेल मी मोजून एका बॉक्समध्ये ठेवणार आहे, जेणेकरून मला पूजेच्या वेळेला ते पटकन घेता येईल, जास्त ल घाई पण होणार नाही आणि हाताशी सगळ्या गोष्टी असल्या म्हणजे आपलं पण चित्त सगळं देवाजवळच असेल, म्हणजे धावपळ नाही झाली तर आपण पण मनशांतीने सगळे कामं कर केल्यानंतर पूजा वगैरे व्यवस्थित होईल आपली. तर अशा पद्धतीने मी एक एक करून एकशे आठ बेल ह्या बॉक्समध्ये भरून देते. एकशे आठ बेल आणि धोत्र्याचं फळ हे दोन्ही पण एकाच जागी ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या पूजेच्या वेळेला दोन्ही गोष्टी आपल्याला हाताशी येतील. आता हा बॉक्स मी बाहेर न ठेवता डायरेक्ट झाकण लावल्यानंतर मी फ्रीजमध्येच ठेवेल, कारण बऱ्यापैकी बेल सुकणार नाही आणि व्यवस्थित पण राहील. तर तुम्हीसुद्धा असंच करता का, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आज रविवार होता, रविवारच्या दिवशी उज्जैनी आणि तिचे डॅडी दोघंही मस्त मज्जा करत होते, कारण आज तिचा मूड खूप फ्रेश होता. तर माझे विविध व्हिडिओ आहेत, शैक्षणिक व्हिडिओसुद्धा आहेत. तुम्ही जर चॅनलवर भेट दिली तर नक्कीच तुम्हाला ते पाहायला मिळतील. तुमच्याकडेसुद्धा इयत्ता फर्स्ट स्टँडर्डपासून ते सेवन्थपर्यंत जर मुलं असतील, के जी फर्स्ट सेकंड नर्सरीचेसुद्धा लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठीसुद्धा विशेष माझे काही व्हिडिओज आहेत, नक्की चॅनलला भेट द्या. हलके फुलकेच रेसिपीज आहेत, ब्लॉग्स आहेत, त्यानंतर बऱ्याच गोष्टी तुम्हाला उपयुक्त असतील अशाच चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तर जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हां, ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण लवकरात लवकर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला तोपर्यंत बाय बाय.